नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आत्ता आम्ही जस्ट उतरलो आहे देवळ्याला आणि जातोय घरी. चल चल पाणी पिऊन घे. एक तिकडं बसली.
शरमावू राहिलं ते, शरमावू राहिलं
हा काय राहिली?
ते, शरमावू राहिलं.
सरळ पकड.
नाही दुल्हन की तरह शर्मा रहा है वो.
तू बी शर्माती
ते मामाच्या गावाला नवीन नवीन आल्यावर कसं असं शरमातं आणि बोलत नाही, तसं करतंय ते.
बोलायचं नाही थोडा वेळ.
घरी पाहुणे आल्यावरती नवीन पोरग कसं करतं तसं. का गो, का रे भाऊ?
आता ढोरांना चारा पाणी केला, आम्ही घरी पोचलो. पल्लवी पण फिरतीये, आजारी आहे ती. ती तिकडं ताई आहे. आता त्यांना थोडा चारा पण टाकून देऊ. याला पाणी पाजतोय मी. पी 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 पी, मी नाही काय करत तुला. काय ये समोर जा, त्या पोलाकडे जा, तिकडनं घेऊन. हां मग हे वरती कर आणि हे डालकीने टाक थोडं थोडं, एक एक डालकी सगळ्यांना. हां हो हो, त्याच्यानेच टाक. चल ग. तिचे पिल्लू आहे का काय तिथं? काय करते तू इथं? चल इकडे चल ग. माऊ घाबरते ती मला. ये तू इकडे काय करते? चल चल ना इकडे ये ना. ओळखत नाही का मला तू? चल ना. आत्ता जेवण करताना तर आली होती माझ्याजवळ. चल इकडे चल. आमची लाडकी माऊ हीच आहे. आमची लाडकी माऊ ही. काय करते इकडे? कशाला फिरते तू? शिकार करते का? शिकार करते तू? चल. ती आता माझ्या मागेच फिरल ती. इकडे पल्लवी काम करते. बघा, पहिलं तुम्ही कोणी बघितलं नसेल पल्लवीला काम करताना. आज पहिल्यांदा काम करते ती ना. ती पण बोलली हो. नीट नीट जरा व्यवस्थित. हां बस बस, तेवढं उचलेल तुझ्याने. मारामारी नका करू. हिला टाक, तिला टाक, हिला टाक, एक एक टाकून दे डायरेक्ट. हो नाही मारत ती. ती आता पल्लवीच्या मागे फिरते माऊ. नीट टाक, सगळ्यांना थोडं थोडं टाकून दे. टाकशील ना? चल ग माऊ. माऊ माझं स्वेटर खराब करेल ती. ओ <laughs>
गॉड, लेक्चरला बी नाही जावं लागत.
मग हेच काम करतो आता.
कोणी म्हणत नाही तुझं लेक्चर आहे, तुझा
तू टीचर आहे, तू टीचर आहे आणि तुझे स्टुडंट आहेत सगळे. ते बघ, ते छोटे छोटे स्टुडंट आहेत, ते पहिली दुसरीचे. हे सिनियर स्टुडंट आहेत तुझे
ज्युनियर कॉलेजची.
ज्युनियर कॉलेजचे. आणि हे ही ही कोण आहे? ही मावशी आहे का? <laughs> पोरांना सांभाळणारी मावशी आहे. हां का? चल लाडूबाई, बोचकू नको फक्त मला. चल ए चल, गवत घेऊन येऊ, चल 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 चल.
एवढं गवत आहे का? मित्रांनो, हा आहे आपला दीपू शेठ. दीपू शेठला आता चारा टाकतो. तुम्ही दोघांनीच खा, कोणाला देऊ नको. घे तू पण घे थोडंसं. खातोय तू चारा? खाय. <laughs> कशी दिसत होती तू. खाय पोटभर. अजून देऊ का तुला? मला दे थोडंसं, दे, सोड, खाऊ देऊ. तिकडून पाऊस आला. हो, तिकडून आला पाऊस. निंबू लागलाय छोटासा.
मारला ना.
औ औ, कोण आहे? कोण आहे? अनु, अनु
बाय म्हणा, आम्ही फिरायला चाललो. बाय बाय बाय.
जा घेऊन जा. <laughs> ये वेळेला बी घेऊन जा. बाय. कुठे चालले फिरायला? चल इकडे अनु, चल इकडे. पकड पकड पकड, चल इकडे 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 ये ना. कुठं बाहेर चालली? चल इकडे इकडे जा, आपा काकाकडे जा, आपा काकाकडे जा. अ अ कोण कोण पाहिजे तुम्हाला? Bye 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 bye. आंबे नाही आहेत, काय पण नको तोडू. कुठं बसली तू? अ अनो, कुठं बसली तू? इकडे इकडं माऊकडे बघतीये ती. माऊ, ओ माऊ, तिचंही लक्ष नाही आणि हिचंही लक्ष नाही. चल, घास कापायचा आहे आपल्याला. ए बाई, एक तर तू चल, एक तर मला चल दे. चल पुढं, चल पटकन, चल पटपट चल.
अनु, ओ अनु, कुठं बसली तू? कुठं बसली तू? बॅग पकड, सोडू का मी तुला? आजी काय करते बघ तिकडे. आजी घास कापते. मावशीला बोलव. मावशी बोलव, मावशीला आवाज दे, आवाज दे, आवाज दे. आ मावशी आवाज दे, दे ना आवाज. इकडे आजी म्हण, आजी म्हण, आजी, आजी. व्यवस्थित आहे ना दाढी? कटिंग केली का? कटिंग व्यवस्थित केली का? बघ बरं, व्यवस्थित आहे ना? मावशीला सांग, आण म्हणा पटकन, ओढून आण. मावशी काय ओढून आणते बघ. मावशी आजारी आहे. हा दमली. हा <laughs> आता आपल्याला घास नेऊन जायचा आहे. कोणाला? कोणाला? अनुला नाही ना? हा कोणाला? ते तिकडं माऊ बसली, तिकडं आजी, इकडं मावशी, इकडं अनु. हं काम कोण करेल? ना ती मांजर काम करती, ना ही मांजर काम करती, ना ही मांजर काम करती. हा घे
नाही बाई, तू गप नाही बसत,
<laughs>
तू गप नाही बसत. बाई लागली ती मिरच्यान मुरच्यान, तिखट लागाय ना.
घे तिला घे.
तू गप नाही बसत ना. तुला घ्यायला
शंभरू, ओ
तिथे बोटाल, तिथे बोटाल. इथं मुंग्या आहेत ग, मुंग्या आहेत ग अनु.
तिला गवत कापायचंय.
नको नाही तर मुंग्या आहेत ना.
तर मित्रांनो, घास कापला गेला आहे आणि आत्ता मी बागेत फिरतोय. आपल्या घरापाठीमागचाच बाग आहे हा डाळिंबाचा. आणि हे फळ बघा किती छान लागलंय. साईज पण आता वाढते बरोबर.
आणि फळ पण खूप जास्त क्वांटिटीमध्ये लागलं आहे, छान आहे. पूर्ण बाग सेट झालेला आहे आता. हे बघा फळ आता या साईजला आहे. प्रत्येक झाडावर तेवढीच क्वांटिटी आहे. जे मोठे आहेत त्यांच्यावर पण छान क्वांटिटी लागली आहे फळांची, तर छान वाटतंय. आणि आज एवढा काही पाऊस नव्हता आपल्याकडे, थोडा थोडा येतोय. तर तिकडे वातावरण आहे, दिसतंय आपल्याला. इकडे पण जास्त पडतोय पाऊस. आणि इथं आपल्याला लाल कांदे लावायचे आहेत, त्यामुळे वावर खाली केलेला आहे हा. इथं बाजरी टाकली होती पण रोटर मारून घेतलं आहे. आपल्याला इथं लाल कांदे लावायचे आहेत इथे, आणि ते तिकडचा एक तुकडा आहे तिकडे. अनु आता झोपली आहे म्हणून मी बागेत फिरायला आलो आहे. घास कापून झाला आहे आणि बैल थोड्या वेळात येतीलच दुसऱ्या मळ्यातून, तेव्हा त्यांना टाकायचं आहे. आणि छान वारा सुटतोय, मस्त फ्रेश वाटतंय. आणि मित्रांनो, आपला ब्रह्मगिरीचा व्लॉग लाईव्ह झालेला आहे, दुपारी लाईव्ह झालेला आहे. तर जर तुम्हाला बघायचा असेल तर इथं मी आय बटनावर लिंक देतो आणि डिस्क्रिप्शनमध्ये पण लिंक देतो, तर जाऊन नक्की बघा. खूप छान व्लॉग झालेला आहे. आणि या डोंगरावर नाही, इकडे या डोंगराच्या पाठीमागे आहे एक फोर्ट आहे राजधऱ्या म्हणून, आणि त्या तिकडं आहे धोडप फोर्ट, आणि इकडे गेला आहे तिकडे मांगीतुंगी, आणि इकडे साल्हेर मुल्हेर. तर असे इकडेचे फोर्ट वगैरे आहेत, ते पण आपण एक्सप्लोअर करूच कधीतरी याच मान्सूनमध्ये भेटला टाईम तर. आणि ठीक आहे, इकडे मका टाकली आहे, मस्त हिरवीगार दिसती. आपली नाही आहे पण ती शेजारच्यांची. चला आता घरी जाऊ.